दप्तराविना शाळा उपक्रमाअंतर्गत करगम गावाची लेक आणि राष्ट्रीय योगपटू अमृता सरगुले हिने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाळोली येथील विद्यार्थी विद्यार्थिनींना योग्य प्रात्यक्षिके करून दाखवून योगाचे महत्त्व आणि त्याचे होणारे फायदे याबाबत मार्गदर्शन करताना योगामुळे आपले आरोग्य चांगले राहते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, तसेच आहाराबाबतही अतिशय मोलाचे मार्गदर्शन करत कडधान्य, दूध, खारीक, खोबरे यांचा आहारात समावेश करावा. उघड्यावरील अन्नपदार्थ हे शरीराला कसे घातक आहेत याविषयी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. यावेळी शाळेच्या वतीने अमृता सरगुले यांचा सत्कार करण्यात आला. या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी योगगुरू तानाजी नरसाळे यांनी प्रत्येक शनिवारी 2 तास देणार असल्याचे सांगत विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी सातत्यपूर्ण योगदान दिल्यामुळे भविष्यात नक्कीच अमृता सरगुले बनतील, यासाठी सर्वांनी आपल्या शरीरासाठी वेळ देणं आवश्यक आहे असं मनोगत व्यक्त केले. प्रत्येक शनिवार हा विना दप्तर आणि विविध उपक्रमांसाठी असणार असून त्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी मुख्याध्यापक अनिल जगताप, सहकारी शिक्षक जयवंत कापसे, नागनाथ गायकवाड, सिद्धेश्वर लोंढे, कैलास नरसाळे, बाळासाहेब खांडेकर, देवकी कलढोणे, ज्ञानेश्वर दुधाने हे विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी परिश्रम घेत आहेत.